Preview.
नमस्कार मित्रो, गट ग्रामपंचायत आदासा मौदा तालुक्यामधील ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीला भेट दिलेली आहे. गावातील नागरिक आमच्याशी जुळलेले आहे इथं आणि गावातील नागरिकांच्या काही समस्या आहे इथं. नाली, पाणी या संदर्भातील समस्या आहे. नाली दाखवू शकतो आम्ही, मुख्य नाली आहे ही. अ, तुमच्या गट ग्रामपंचायत आदाशातील मुख्य नाली आहे. कशा प्रकारे इथं पाणी साचलेलं आहे, घाण पाणी साचलेलं आहे, त्यामुळे मच्छर आणि रोगराईचा प्रसार इथं पसरताना पाहायला मिळत आहे. बरेच कित्येक वर्षापासून येथील नाल्या ज्या प्रकारे म्हणजे अ, अस्तित्वात होत्या त्या नाल्या संपूर्ण आता नाहीशा नामशेष हो नामशेष होण्याच्या परिस्थितीमध्ये आदासा गावामध्ये पाहायला मिळत आहे. काही नागरिकसुद्धा इथं जुळलेले आहे आदासा गावामध्ये. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे तुमच्या गा- यांच्या गावामध्ये ज्या समस्या उद्भवत आहेत आणि त्यावर ग्रामपंचायत प्रशासन कोणत्या माध्यमातून कामकार्य काय करत आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्याशी जुळलेले आहे हे मागे माजी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा राहिलेले आहे असं येथील लोकांचं म्हणणं आहे. यांचा परिचय घेत आपण जाणून घेणार आहोत की काय इथं गावाकरिता ग्रामपंचायत करत आहे आणि पुढे काय केलं पाहिजे हे यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न. आपलं नाव काय?
संजय लेंडे.
संजय लेंडे. आपण इथं ग- सदस्य होता का यापूर्वी?
आमच्या घरची बाई.
किती वर्षापूर्वी?
म्हणजे दहा वर्ष.
बरं, आता आपलं म्हणजे ह्या गावाच्या दृष्टिकोनातून ज्या प्रकारे आता नाल्या इथं पाहायला दिसत आहेत, आम्ही ज्या पाहिल्या नाल्या आणि जो पाण्याची टाकी आहे ही लीक होत असते, यामध्ये एकदा भरल्यानंतरही पाणी म्हणजे साचून राहत नाही, लिकेजमुळे पाणी नामशेष होत असते. तर यावर काय म्हणणं आहे आपलं?
आमच्या गावाला नवीन ढोला पाहिजे. पाणी काही भेटत नाही बरोबर. तो ढोला अजीर्ण झाला आहे, तो कधी बी पण पडू शकते. त्या ढोल्याकर बी जिल्हा परिषद मॅडमने बी दुर्लक्ष करून सने काल वापसी गेले. मी नाल्याबद्दलही बोललो, पण ग्रामपंचायतमध्ये फंड नसल्यामुळे तुमच्या नाल्या साफ होत नाही म्हणला.
अच्छा, तर मग हा फंड वगैरे येण्यासाठी काय उपाययोजना म्हणत होते?
यायला टाईम लागत म्हणत होते.
किती टाइम लागेल काही?
तेवढा नाही माहीत मला.
बरं, तर अशा प्रकारे इथं आपण अ, जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की ना नालीची समस्या, पाण्याची समस्या इथं जाणवत आहे आणि जिल्हा परिषद सदस्य येऊन सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की फंड अ, उपलब्ध नसल्यामुळे इथं अ, म्हणजे अ, गावातील नाली आणि पाणी व्यवस्थापन नीट होत नाही. आपण आणखी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गावाकरिता आपलं काय, गावाकरिता आपण काय विचार करतो?
बोलला बोलला.
गावासाठी काय करायचं आहे, आपल्याला सामने दिसतच आहे. नाल्या वगैरे गंदगिरी, पाण्याची टाकी खराब झालेली आहे. अजून काय, गावातील लोकांनी नाल्यावरती हे बांधलं आहे, रस्ते वगैरे.
रपटे बिपटे
म्हणजे चेंबरचे वर जे आहे नाली पॅकिंग ते झालेली नाही चेंबर,
आम्हाला अंडरग्राऊंड नाली पाहिजे पण
नाही नाही, शंभरची काही नाही झालं आहे.
अंडरग्राऊंड नाली अजून नाही ना. आज
नाही
नाही नाही नाही.
आणखी लोक जुळलेले आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
घ्या घ्या, काहीतरी घ्या.
काय म्हणता साहेब, आपल्या म्हणजे गावातील नाल्यांकरिता काय बोलणं आहे आपलं, ज्या दिसत आहेत, ज्या परिस्थितीत आहेत?
आम्हाला अडचण नाही. नाही, ते ते तो सांगेल. आम्हाला अडचण नसे.
चपराशी आहे तो, चपराशी चपराशी.
तर आपल्याला नाही बोलता बाबा.
हे हात जोडत आहेत गावातील नागरिक आहेत, परंतु माहित नाही यांना काही समस्या जाणवत नाही. बरं असू द्या, तुम्हाला
नाही, माझ्याकडून बी तर काही समस्या नाही बाबा सर्व.
म्हणजे नाल्या वगैरे आपल्या काही स्वच्छ झाल्या पाहिजे वाटतो का आपल्याला?
आम्हाला अडचणच नाही त्या नाल्याबद्दल.
मच्छर डास बद्दल काही चडचण नाही आपल्याला, म्हणजे रोगराई पसरली आपल्याला काही फरक पडणार नाही गावामध्ये.
नाही नाही, पसरली पसरलीच नाही रोगराई आपल्याला.
म्हणजे हे नाल्या ज्या पूर्ण बुजलेल्या आहेत त्या व्यवस्थित आहे.
हो, तर त्याला अडचण आहे. त्याला अडचण आहे.
अच्छा, तुम्हाला अडचण नाही आहे, एकाच माणसाला अडचण दिसत आहे गावामध्ये.
नाही. हं, हं. त्याच्या घराकडे नाल्या
नाली पूर्ण असती दिसत आहे लोकांना, लोकांना दिसत आहे काय परिस्थिती आहे इथं, परंतु काही लोक त्याच्यावर बोलायला पुढे येत आहेत, तर काही लोक काही कारणास्तव माहित नाही काय आहे त्यांच्या मागचं कारण, बोलायला हे करतात.
मी शेतात राहतो भाऊ, मी शेतात राहतो, मी शेतातच राहतो, माझ्या शेतातच आहे, माझ्या शेतातच आहे वावर.
हे यांचे अच्छा, शेतातच राहता, गावामध्ये काम पडत नाही कधी?
हो बाबू, नाही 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 नाही, बिलकुल नाही.
चाय प्यायला ते फक्त चाय प्यायला.
चाय प्यायला तर बस झाला.
बरं, बघा अशा प्रकारचं वातावरण गावामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि
सांगणार जे रिअल आहे ते सांगायला काय का जण
आता ही जो टाकी आहे पाण्याची, वाहत असता म्हणतात किंवा पाणी मिळत नाही, याचं काही वाटतं तुम्हाला?
ते त्यालाच माहित आहे.
आपल्याला काही नाही बा. आपल्या घरी बोरगीर सगळी वीरगीर सगळी साधन आहे, आपल्याला लेनदेन नाही काय पाण्याची.
म्हणजे तुम्ही स्वतः स्वयं सर्व समृद्ध आहात घरी, म्हणजे तुम्हाला विचार करण्याची काही गरज नाही बाकी.
हो बस बस, काही जरूरत नाही, काही जरूरत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचा पूर्ण होऊन जातो, बाकी विचाराची गरज नाही.
हो, काही नाही, काही नाही.
बघा अशा प्रकारचा लोकांचा मनोदय इथं आपल्याला गावी ग्रामीण भागातील लोकांना.
सगळे साधन आपल्या बांध्यावर झालं, काही नाही
आपलं साहेब काही सांगू इच्छिता यावर? बघा बरेचसे लोक चुप्पी साधून बसलेले आहे आणि खरोखर परिस्थिती जी आदासा गावातील आहे ती तुम्ही बघू शकता.
म्हणजे.
नालीमध्ये तुम्ही कशा प्रकारच्या नाल्या आज आलेल्या आहे. लाईव्ह जर लोक बोलतही नसतील परंतु इथं डोळ्याने पाहायला मिळत आहे की कशा प्रकारे नाल्यांचा इथं गंदगीने पूर्ण वसलेला आदासा गाव एक स्वच्छ सुंदर आदासा गाव बनण्याच्या प्रतीक्षेमध्ये इथं उभा असून लोकांना ज्या समस्या उद्भवत आहेत त्याकडे कानाडोळा करण्याचा प्रयत्न लोकांकडून काही राजकीय याच्यातून केला जात आहे, परंतु इथं खरोखरच ही समस्या लोकांना जाणवत आहे. कित्येक घरं आहेत ज्यांचा पाणी, ड्रेनेज आणि इथले रस्ते, नाल्या, स्वच्छता स्वच्छतेवर ग्रामपंचायत कसल्याच प्रकारचा लक्ष देत नसल्याची परिस्थिती आज इथं आदासा ग्रामपंचायतमध्ये पाहायला मिळत आहे. यावर पुढे भविष्यामध्ये शासन, सरकार, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत काय त्यांची भूमिका घेणार आहे याकडे संपूर्ण गावातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.